नमस्कार. भूमी आकाशच्या घरी आलेली असते. त्यावेळेला तिच्याच हस्ते पूजा होते. पण तेवढ्यात मात्र भूमीची नजर दरवाजाकडे पडते. दरवाजात उभे असलेल्या संकर्षण आणि संकर्षणच्या बायकोला बघून भूमीला धक्काच बसतो आणि भूमी मोठ्याने ओरडते, डॉक्टर संकर्षण तुम्ही आणि तुमचे मिसेस जिवंत आहेत? तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, हो, माझी बायको जिवंत आहे. भूमी, खरं तर मला तुमच्याशीच बोलायचं होतं. खरं तर माझं चुकलं भूमी, मी तुमचीच माफी मागायला आलो होतो. त्यावेळेला भूमी बोलते, डॉक्टर संकर्षण तुमचं काही चुकलं नाही. तुम्हाला असंच वाटणार ना? अहो खरं सांगायचं तर माझा आकाश जिवंत तरी आहे, पण तुमची बायको तर तुमच्या आयुष्यातून कायमची निघून गेली होती. याचं दुःख तर तुम्हाला होणारच ना. आणि म्हणूनच कदाचित तुम्ही हा सर्व प्लॅन रचला. खरं सांगू का डॉक्टर संकर्षण, मला नाही वाट वाईट वाटत. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, भूमी काय चाललंय हे सर्व काय आहे भूमी? त्यावेळेला भूमी बोलते, आकाश नको त्या गोष्टीचा विचार करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेवायची आकाश, कितीही काही झालं तरीसुद्धा मी या सर्व गोष्टींचा विचार करेनच आणि सगळं काही नीट करेन. त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. आणि खरं सांगायचं तर तुम्ही या गोष्टीचा विचार करूच नका. डॉक्टर संकर्षण, तुम्ही जर का शांत राहिलात तर बरं होईल. आणि मला आता या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. प्लीज हे सर्व बंद करा. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, भूमी काय चाललं हे सर्व? तेव्हा भूमी सांकेतिक भाषेमध्ये आकाशला सर्व काही सांगते. ते ऐकल्यानंतर आकाशला खूप मोठा धक्का बसतो. आकाश मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर आता सगळंच संपलं. आता तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रागिणी बोलते, हे सर्व करायची काही गरज होती का? हे सर्व मुद्दामून केलंस ना तू भूमी? तुला हे सर्व करून काय मिळालं? अगं तुला सगळ्यांची सहानुभूतीच हवी असते. भूमी अगं आम्हाला सुद्धा हे सांगितलं असतंस तर आम्ही तुला या माणसापासून कधीच सोडवलं असतं. तेव्हा भूमी बोलते, तुम्हाला मध्ये बोलायची गरज नाही रागिणी पटवर्धन. तेव्हा संकर्षण बोलतो, ह्या आहेत का रागिणी पटवर्धन? त्यावेळेला लगेच भूमी बोलते, हो ह्याच आहेत. तेव्हा संकर्षण कसलाही विचार न करता रागिणीजवळ जातो आणि रागिणीच्या सणसणीत थोबाडीत मारतो.
आणि तो रागिणीला बोलतो, रागिणी पटवर्धन, तुझी काय लायकी आहे ना ती मला चांगलीच कळून चुकली आहे. रागिणी पटवर्धन, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा रागिणी बोलते, डॉक्टर संकर्षण, तुम्ही माझ्यावरती हात उचललात, तुमची हिंमतच कशी झाली? त्यावेळेला लगेच संकर्षण बोलतो, पुरे झालं, तुमची हिंमत झाली ना गाडीचे ब्रेक फेल करायची, तशी माझी हिंमत झाली. तेव्हा रागिणी बावचळते. तेव्हा अथर्व बोलतो, mind your language mister Sankarshan, तुम्ही काय बोलताय कळतंय का? तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, मी काय बोलतो आणि काय नाही ते मला चांगलंच कळतं, मला काही समजतच नाही असं मला वाटतंय. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीमध्ये इंटरेस्ट राहिला नाही. खरं सांगायचं तर मला तुला समजवायची गरज वाटत नाही, कारण तुझी आई कशी आहे तुला चांगलंच माहिती असेल ना. तेव्हा मात्र संकर्षण अथर्वती चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, मिस्टर संकर्षण तुम्ही शांत व्हा, कारण तुम्हाला एका गोष्टीचा त्रास होतोय मला कळतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा नको त्या गोष्टींचा विचार करू नका. प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, आता हे सर्वच संपलं, मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. खरं सांगायचं तर आता हे सगळ्यात संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, आकाश एक गोष्ट लक्षात ठेव, बघितलंस ब्रेक फेल करणारी बाई दुसरी तिसरी कोणी नसून रागिणी पटवर्धनच होती. पण तू मात्र माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस आकाश. मी तुला कितीतरी वेळा सांगत होते, पण आकाश काय करणार, प्रत्येक वेळेला रागिणीला तू पाठीशी घालतोस. त्यावेळेला लगेच डॉक्टर संकर्षण इन्स्पेक्टरांना हाक मारतो. त्यावेळेला गायकवाड साहेब घरात आलेले असतात. त्यावेळेला गायकवाड साहेब स्वतः रागिणीच्या हातात बेड्या ठोकतात आणि रागिणीला बोलतात, चला आता कायमचे खडी फोडायला चला. काय आहे ना, मागच्या वेळेला एक गोष्ट मात्र कळून चुकली, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही विचित्रच वागायचात. आता मात्र मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सु-, तुम्ही सुधारणार तर नाहीच, पण मी मात्र तुम्हाला आता कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, घेऊन जा या बाईला, ही बाई सुधारण्याच्या लायकीचीच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, आकाश अरे या बाईला तर घेऊन जायलाच पाहिजे, पण या बाईला थर्ड डिग्री दिली पाहिजे, तेव्हाच ही बाई स्वतःच्या तोंडाने सत्य कबूल करेल. तेव्हा लगेच भूमी मोठ्याने बोलते, सत्य तर कबूल होणारच, आता बघच आकाश. त्यावेळेला रागिणी बोलते, आकाश अरे नको त्या माणसांवरती विश्वास ठेवतोयस आणि खरं सांगायचं तर नको त्या माणसांवरती विश्वास ठेवून नको त्या गोष्टींना तू आमंत्रण करतोयस. आकाश प्लीज प्लीज जरा विचार कर. त्यावेळेला आकाश बोलतो, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचाच नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, तुम्ही सगळेजण कधीच सुधारणार नाही आहात. तेव्हा मात्र आकाशला खूपच राग आलेला असतो. आकाश खूपच चलबिचल झालेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे रागिणी पटवर्धन जा आता जेलमध्ये. त्यावेळेला आजी रागिणीला बोलते, रागिणी अगं कधी सुधारशील तू? रागिणी मुळात तू सुधारूच शकत नाहीस असं मला वाटतं. रागिणी एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू कितीही काही झालं तरीसुद्धा तुझी लायकी मी तुला दाखवणारच. तेव्हा रागिणी मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही कोणीच माझा विचार करत नाही आहात, तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करताय. तेव्हा मात्र रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, प्लीज मला एक संधी द्या. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, संधी? संधी तर मी तुम्हाला देणारच नाही आणि मला तुम्हाला संधी द्यायची गरजच वाटत नाही. आत्ताच्या आत्ता माझ्या समोरून चालतं पडायचं आणि तुमचं थोबाडसुद्धा मला दाखवायचं नाही. मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र ती चांगलीच बावचळलेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणीला आता थर्ड डिग्री देण्यात येईल का आणि खरोखर रागिणी स्वतःची चूक कबूल करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.